आपल्या सगळ्यांच्या घरात आजीच्या हातचं जे काही बनतं ना, त्याला एक वेगळीच चव असते. हो, कारण मी आज दाखवणार आहे माझ्या आजीच्या साठ वर्षाच्या अनुभवातून तयार केलेली रवा आणि मैद्यापासून तयार केलेली पुडाची करंजी. रवा आणि मैद्याच्या लेयर्सनी भरलेल्या आणि बाजारात मिळणाऱ्या करंज्यांपेक्षा कित्येक पटीने अतिशय सुंदर रुचकर अशा करंज्या. ही पारंपरिक करंजी म्हणजे फक्त गोड नाही, तर प्रत्येक लेयरमध्ये आहे आजीच्या हातचं प्रेम आणि अनुभव. तर हाय हॅलो नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया या आजीच्या अनुभवातून तयार केलेल्या खमंग खुसखुशीत अशा करंज्या. तर करंज्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे चारशे ग्राम रवा घेतलेला आहे. रवा मी इथे मीडियम साईजचा घेतलेला आहे. इथे जर तुम्ही बारीक झिरो साईजचा रवा जर घेत असाल तर तुम्ही अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा किलो रवा घेतला तरी चालेल. रवा मैदा घेतल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक पाव चमचा मीठ टाकायचा आहे. पोहे खायचा चमचा इथे मी पाव चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मोहन टाकायचं आहे. इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे सर्व आपल्याला रवा आणि मैद्यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण जे मोहन टाकलेलं आहे ते सर्वात प्रथम सर्व पिठाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे फार गरम असल्यामुळे मी काटे चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घेत आहे आणि जसं गार होईल तसं आपण हाताने हे छान मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मोहन पिठाला लागेल. अशा पद्धतीने चोळून चोळून आपल्याला सर्व मोहन पिठाला लावून घ्यायचे आहे. अशाने आपल्या करंज्या खुसखुशीत अशा तयार होतात. अशा तऱ्हेने मी सर्व मोहन पिठाला सर्व लावून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने गोळा तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने मूठ वळली पाहिजे. याचा अर्थ असा होतो की आपलं मोहन छान लागलेलं आहे. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही पूर्ण दूधही वापरू शकता किंवा पूर्ण पाणीही वापरू शकता, परंतु अर्ध दूध आणि अर्ध पाण्याने सॉफ्ट असं होतं, त्यामुळे मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलेलं आहे. लक्षात असू द्या, दूध आणि पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, जेणेकरून घट्ट असा गोळा तयार होईल. जर गोळा आपला जर पातळ झाला तर लेयर्स चिटकून जातात, त्यामुळे आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मी घट्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे.
आता हा गोळा आपल्याला जवळजवळ अर्धा ते एक तास झाकून ठेवायचा आहे. आता आपण सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी इथे मी सात ते आठ खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. त्या वजनी वजनाने तुम्ही जर म्हणाल तर इथे जवळजवळ चारशे ग्रॅम खोबरं मी घेतलेलं आहे आणि वाटींच्या प्रमाणानुसार सात ते आठ खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि खोबरं किसल्यानंतर खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. म्हणजे किसलेलं खोबरं जर दोन बाऊल होत असेल तर एक बाऊल आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तुम्ही जर कमी गोड खात असाल तर त्यापेक्षा कमी प्रमाणसुद्धा वापरू शकतात. किसलेलं खोबरं आणि पिठी साखर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. ह्या ठिकाणी एक चमचा आपल्याला वेलदोड्याची पूडही त्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचबरोबर तुम्ही काही ड्रायफ्रूट्स, चारोळ्या वगैरे घालणार असाल तर तेही त्यामध्ये ॲड करू शकतात. परंतु जर चारोळ्या वगैरे तुम्ही घालणार असाल तर ते लवकर खराब होऊ शकतात, त्यामुळे चारोळ्या घालणं सहजासहजी अवॉइड करू करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने हे छान एकजीव करून घेतलेलं आहे आणि इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता जवळजवळ दोन तास मी हा रवा मैदा छान मुरत ठेवला होता, तुम्ही बघू शकता. आता ह्या ठिकाणी आपण याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी मी तीन गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता त्यामधला आपण एक गोळा घेतलेला आहे आणि तो आपल्याला कुटून घ्यायचा आहे. हे सर्व पीठ आपल्याला छान असे कुटून घ्यायचे आहे. जोपर्यंत पीठ आपलं एकदम सॉफ्ट असं तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कुटून घ्यायचे आहे. ह्यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे रवाही फुगलेला आहे, त्यामुळे पीठ घट्ट असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोळे छान कांडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या करंज्या खुसखुशीत होतील, छान लेयर्स पडतील आणि अजिबात कडक अशा होणार नाहीत.
आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं गोळा मी तयार करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता हे दोन गोळे मी कुटलेले नाही आहे आणि हा एक गोळा मी कुटलेला आहे. किती पांढरा शुभ्र आणि सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कुटून कुटून हा गोळा सॉफ्ट असा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या पद्धतीने मी बाकीचे गोळेही कुटून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व गोळे सॉफ्ट असे करून घेतलेले आहेत. सर्व गोळे छान कुटून घेतलेले आहेत. आता ह्यामधले आपण एक गोळा घेतलेला आहे आणि बाकीचे सर्व गोळे आपण परत झाकून ठेवणार आहोत. आता ह्या गोळ्याचे आपण पुन्हा एकदा छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहोत. आता इथे मी तीन गोळे ह्या गोळ्याचे तयार करून घेतलेले आहेत. आता यातल्या एका गोळ्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ होता येईल तितकी पातळ गोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे थोडं लाटताना आपल्याला हार्ड वाटू शकतं, परंतु आपल्याला असंच पीठ तयार हवं आहे. जास्त पीठ पातळ होऊ देऊ नका. अशा पद्धतीने आपल्याला पातळ अशी पोळी तयार करून घ्यायची आहे. असे मी छोटे छोटे तीन गोळे तयार केलेले होते. त्या तिन्ही गोळ्यांचे मी आता तीन छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने मी तिन्ही पोळ्या लाटून घेत आहे. तर ह्या ठिकाणी एकसारख्या मी पातळ अशा तीन पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण करंजीसाठी साठा बनवून घेऊया. ह्या साठ्यामुळे आपल्या करंजीला लेयर्स पडतात. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. आता इथे तांदळाच्या प्रमाणाच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला साजूक तूप घ्यायचे आहे.
म्हणजे आपण जितके चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला साजूक तूप घ्यायचे आहे आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून छान फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदळाचं पीठ आणि साजूक तूप छान मिक्स होईल आणि छान बाइंडिंग तयार होईल. आता अशा पद्धतीने आपला साठा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं क्रीमसारखं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण ज्या पोळ्या लाटल्या होत्या त्यातली पहिली पोळी आपण घेऊया आणि त्यावरती हा साठा लावून घेऊया. अशा पद्धतीने पातळ अशी लेअर आपल्याला साठ्याची लावून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, आपल्याला जास्त प्रमाणात साठा लावायचा नाही आहे. आपल्याला साठ्याची पातळ अशी लेअर सगळीकडे पसरवून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. आता सर्व बाजूनी साठा लावून घेतल्यानंतर आता आपल्याला त्यावरती दुसरी पोळी ठेवायची आहे आणि ह्यावरती आपल्याला सर्व बाजूनी साठा लावून घ्यायचा आहे. आता पुन्हा आपल्याला त्यावरती तिसरी पोळी ठेवायची आहे आणि पुन्हा तिसऱ्या पोळीवरती सुद्धा आपल्याला सर्व बाजूनी पातळ असा साठा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तीनही पोळ्यांवरती आपण साठा लावून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. घट्ट असा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची हवा राहिली नाही पाहिजे, त्यामुळे दाबून दाबून आपल्याला असा घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. जर ह्यामध्ये हवा राहिली तर आपली करंजी जास्त तेल पिण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला घट्ट असा गोळा दाबून दाबून तयार करून घ्यायचा आहे. घट्ट असा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला तो गोळा पातळ असा करून घ्यायचा आहे. एक सारखा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मध्ये जाड आहे आणि आजूबाजूला बारीक आहे, तर आपण अशा पद्धतीने सर्व एकसारखा करून घेणार आहोत. आता आपण याच्या लाट्या तयार करून घेऊया. अशा पद्धतीने मी रोल तयार करून घेतलेला आहे. आता तुम्हाला ज्या साईजमध्ये करंज्या हव्या आहेत त्या साईजमध्ये तुम्ही याचे लाट्या तयार करून घेऊ शकता. आता बघा, अशी लाटी केल्यानंतर असे पूड असतात, ती आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहे, तिरपे असे दाबून घ्यायचे आहे.
अशा पद्धतीने आपल्याला लाटी दाबून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी सर्व लाट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, अशा प्रेस करायच्या आहेत आणि त्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. इथे सर्व लाट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण करंजीसाठी लागणारी पारी लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता, इतकं सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. पोळपाटाला सुद्धा कुठेही चिटकत नाही आहे. अशाच पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने पातळ अशी करंजीसाठी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता मी इथे बऱ्याचशा पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि एका ताटामध्ये वरतून कपडा टाकून झाकून ठेवलेले आहेत. आता आपण करंज्या भरून घेऊया. त्यासाठी मी एक पाट घेतलेला आहे आणि त्या पाटावरती आपल्याला सर्व पाऱ्या रचून घ्यायच्या आहेत. आता इथे मी करंजी चिटकवण्यासाठी दूध आणि पाणी तयार करून घेतलेलं आहे. सर्व पाऱ्या एकसारख्या आपल्याला अशा रचून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या बऱ्याचशा करंज्या ॲट ए टाईम तयार होतील. त्यानंतर जे दूध पाणी तयार केलेलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीने कडेने लावून घ्यायचं आहे. सर्व पाऱ्यांवरती कडेने मी दूध पाणी लावून घेत आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये जे आपण सारण तयार केलेलं होतं ते सारण एक एक चमचा ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पाऱ्यांवरती मी सारण भरून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला दुमडून करंजी तयार करून घ्यायची आहे आणि हाताच्या साहाय्याने छान प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं चिटकून जाईल आणि तेलात करंजी फुटणार नाही. पक्कं असं दाब देऊन आपल्याला दाबून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही साच्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु मी हातानेच तयार करत आहे.
अशा पद्धतीने सर्व करंज्या मी भरून घेतलेल्या आहेत. आता मी फिरकीच्या चमच्याच्या साहाय्याने साईडच्या कडा काढून घेत आहेत आणि छान असा आकार देत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुंदर अशी करंजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये करंज्या तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने साईडच्या कडा मी कापून घेतलेल्या आहेत आणि छान असा आकार करंजीला तयार करून घेतलेला आहे. ह्या साईडला काढलेल्या कडाही आपण वापरात आणू शकतो. ह्या कडा आपल्याला पेपरवरती सर्व टाकायच्या आहेत आणि त्यावरती एक ओला कपडा अंथरून ठेवायचा आहे, जेणेकरून त्या कडक होणार नाहीत. आणि त्याचाही मी एक भन्नाट असा प्रकार तयार केलेला आहे, तोही अशा पद्धतीने मी करंज्या भरून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सर्व करंज्या मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि त्या पेपरवरती एक ओला कपडा टाकून त्यावरती टाकलेले आहेत आणि वरतूनही परत ओला कपडा झाकून ठेवलेला आहे. आता आपण तळून घेऊया. त्यासाठी मी एका लोखंडी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेलही आपल्याला जास्त कडकडीत गरम असं नाही करायचं आहे. मीडियम गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक एक करून करंज्या सोडायच्या आहे. हलवता येईल ह्या पद्धतीने आपल्याला एक एक करंज्या त्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला ह्या सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम बारीकच राहू द्यायची आहे, जेणेकरून आतमध्येपर्यंत करंज्या आपल्या छान तळल्या जातील. जर मोठ्या गॅसवर आपण जर तळल्या तर वरतून लाल होतील आणि आतमध्ये कच्च्या राहतील, त्यामुळे आपल्याला ह्या बारीक गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त लाल अशाही आपल्याला होऊ द्यायच्या नाही आणि जास्त पांढऱ्याही आपल्याला करंज्या ठेवायच्या नाही. अशा पद्धतीने तांबूस लाल रंग आला की आपल्या करंज्या तळलेल्या आहेत. आता आपण ह्या करंज्या तेलाच्या बाहेर काढून घेऊया. अशा पद्धतीने मी इथे सर्व करंज्या करून घेतलेल्या आहेत आणि जे काही टिप्स सांगितले आहेत ते नक्की फॉलो करा. सर्वात प्रथम म्हणजे मोहन प्रमाणात टाका. त्यानंतर सेकंड टिप अशी आहे की गोळा मळताना घट्ट असा गोळा तयार करा. पाणी, दूध जे काही टाकणार असेल ते लागत लागत टाका. मिठाचे प्रमाण देखील योग्यच ठेवा. साठ्याची लेअर पातळ असू द्या. आणि सगळ्यात शेवटची टीप म्हणजे करंज्या तळताना मीडियम फ्लेमवरतीच तळा. ह्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही जर करंज्या केल्या तर नक्की तुमच्यासुद्धा करंज्या एकदम माझ्यासारख्या होतील. ह्या सर्व टिप्स माझ्या आजीने मला सांगितलेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.